अलिबाग शहरापासून 6 किलोमीटर अंतरावर असलेले थळ गावातील सुंदर असे दत्त मंदिर आज आपण बघणार आहोत. चला बघूया माझ्याबरोबर हे दत्त मंदिर कसे आहे. अलिबाग रेवस रोडवरील वायशेत आठवडी बाजार ज्या ठिकाणी भरतो तिथूनच डावीकडे अर्धा किलोमीटर आल्यानंतर आपण या दत्त टेकडीवरती पोचतो. पावसाळ्यामधील येथील निसर्ग तर खूपच सुंदर आहे आणि चारी बाजूनी पाऊस पडत असल्यामुळे येथील वातावरण पण खूप सुंदर आहे. सभामंडपाला गेट नसल्यामुळे बरेचसे कुत्रे सभामंडपामध्ये आलेले आपल्याला दिसत आहेत. समोर एक संगमरवरामध्ये कोरलेलं कासव आहे आणि त्याच्या पुढेच कासवाच्या पुढे श्री दत्तात्रयांच्या पादुका आहेत. त्या पादुकांचे आपण दर्शन घेऊया. श्री गणपतराव श्रीकृष्ण दादरकर यांनी ही मूर्ती शके 1876 साली म्हणजेच इसवी सन 1954 साली या मंदिरास अर्पण केली. गाभाऱ्यामध्ये फार सुंदर अशी स्वच्छता आहे. तसेच हा गाभारा बाहेरून एक लोखंडी गेटने बंद केला आहे. सभामंडपात पण खूप चांगली अशी स्वच्छता आहे. सभामंडपाला गेट नसल्यामुळे बरेचसे कुत्रे आत येऊन बसले आहेत. चौल आणि कुरुळ येथील दत्त मंदिरांप्रमाणेच दत्त जयंतीपासून पुढील 5 दिवस या मंदिरात देखील यात्रा भरते. आता आपण मंदिराच्या बाजूला असलेला सुंदर निसर्ग बघूया. टेकडीवरती हे मंदिर असल्यामुळे ह्या टेकडीवरून अलिबाग तालुक्यातील बराचसा भाग या टेकडीवरून खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळेल. पावसाळ्यात तर खूप गार वारे देखील वाहतात आणि खूप सुंदर व्ह्यू आपल्याला बघायला मिळेल. अलिबाग तालुक्यातील चौल येथे असलेले दत्त मंदिर तसेच अलिबाग तालुक्यातील कुरुळ गावातील असलेले दत्त मंदिर ह्याचप्रमाणे हे थळ येथील खूप सुंदर असे दत्त मंदिर आहे. ह्या मंदिराजवळून थळ येथील निसर्ग खूप सुंदर दिसतो. येथील ग्रामपंचायतीने व्यायाम करण्याची काही उपकरणे देखील इथे लावली आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.